नमस्कार, मी मनोहर पवार, टी व्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत तालुक्यातील विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज मतदानाला सुरुवात होणार आहे. संपूर्ण शासकीय यंत्रणा या ठिकाणी सज्ज झालेली आहे. आज होणाऱ्या मतदानाच्या पार्श्वभूमीवर अधिकारी, कर्मचारी, पोलीस, शिपाई असा जवळजवळ दोन ते तीन हजारहून अधिक कर्मचाऱ्यांचा फौजफाटा प्रत्येक मतदान केंद्रावर रवाना झालेला आहे. या निवडणुकीसाठी सर्व शासकीय यंत्रणा सज्ज असल्याची माहिती जत येथील निवडणूक निर्णय अधिकारी अजय कुमार नष्टे यांनी दिली. जत तालुक्यामध्ये साधारण दोन लाख नव्वद हजारच्या आसपास मतदारांची संख्या आहे. या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क आज बजावता येणार आहे. येथील शासकीय गोदामातून निवडणूक निर्णय अधिकारी अजय कुमार नष्टे यांच्या मार्गदर्शनाखाली या सर्व मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांची कुमक मंगळवारी रवाना झालेली आहे. एका मतदान केंद्रावर मतदान केंद्राध्यक्षासह तीन सहाय्यक अधिकारी, एक पोलीस कर्मचारी आणि एक शिपाई तैनात असणार आहे. याशिवाय अनेक पथके राखीव ठेवण्यात आलेले आहेत. तसेच या ठिकाणी खास करून अ, पोलीस बंदोबस्तही या ठिकाणी अ, ठेवण्यात आलेला आहे. मतदान प्रक्रियेमध्ये कोणताही गैरप्रकार होणार नाही याची स सर्वांनी दक्षता घ्यावी. मतदारांनी कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. याबाबत तक्रार असल्यास संबंधितांवर कारवाई केली जाईल असा इशारा या ठिकाणी पोलीस विभागाने दिलेला आहे. त्यामुळे आज सकाळी सात वाजता या ठिकाणी आपण आढावा घेतोय. गुलाबी थंडीला जत तालुक्यामध्ये अ, सुरुवात अ, झालेली आहे. अ, अनेक कर्मचारी मोठ्या संख्येने या ठिकाणी मतदान केंद्रावर या ठिकाणी उपस्थित आहेत. हळूहळू मतदार ही या ठिकाणी मत मतदान करण्यासाठी येत आहेत. त्यामुळे एकूण जत तालुक्यामध्ये दिवसभरामध्ये कुठल्या कुठल्या केंद्रावर कशा कशा पद्धतीने मतदान या ठिकाणी झालेलं आहे. शेवटी आपण घेणार आहोत आढावा की एकूण जत तालुक्यामध्ये किती टक्के मतदान अ, झालेलं आहे, कुठल्या कुठल्या गावात अ, शंभर टक्के मतदान झालेलं आहे, कुठल्या गावात कमी मतदान झालेलं आहे, याचा संपूर्ण आढावा आमच्या प्रेक्षकासाठी आपण देणार आहे. गेले पंधरा ते वीस दिवस जत तालुक्यामध्ये अ, प्रचाराच्या जोरदार तोफा धडाडल्या होत्या. दोनच दिवसापूर्वी या तोफा या ठिकाणी थंड झालेल्या आहेत. एकूण अकरा उमेदवाराचे भवितव्य या मतपेटीमध्ये आज अ, बंद होणार आहे. अनेक मतदार या ठिकाणी त्यांच्यामध्ये मोठा उत्साह आहे. उत्साहाने मतदानासाठी ते बाहेर पडतील. जत येथील प्रशासकीय यंत्रणेने मतदान जास्तीत जास्त शंभर टक्के व्हावे यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. अनेक ठिकाणी रॅली काढलेल्या आहेत. हायस्कूल असेल, कॉलेज असेल, या ठिकाणी प्रबोधन केलेलं आहे. तसेच या ठिकाणी खास करून जत पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी व विस्तार अधिकारी अन्सर शेख यांनी याची जबाबदारी घेतली होती. अनेक ठिकाणी त्यांनी रॅली काढून शंभर टक्के मतदान करा असे आवाहन केलेले आहे. याची दक्षता घेऊन अनेक मतदार आता मतदानासाठी सज्ज झालेले आहेत. हळूहळू मतदानासाठी अनेक नागरिक आता बाहेर पडू लागलेले आहेत. सध्या सर्वत्र गुलाबी थंडी असल्याने मतदानाला या ठिकाणी लवकरच सुरुवात होईल आणि जवळजवळ ऐंशी टक्केच्या आसपास मतदान होण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.